सृष्टीतील अवघी सृजनशक्ती आपल्या कवेत समाविष्ट करून विश्वजननी, महामाता असलेल्या या सर्वव्यापक शक्तिरूपाचा म्हणजेच आदिमायेचा गौरव करण्याचा उत्सव म्हणजे नवरात्र. आश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमी असे नऊ दिवस देवीचे नवरात्र असते. धनसंपत्तीची देवी लक्ष्मी, शक्तीची देवी दुर्गा व बुद्धीची देवता सरस्वती या देवींना नमन करण्याचा उत्सव म्हणजे नवरात्र. तेजाचे, शक्तीचे, ऐश्वर्याचे, सौंदर्याचे प्रतीक असलेल्या देवीच्या दिव्य तेजाने डोळे दिपतात. हे तेज आपल्यात यावे म्हणून भक्तिभावाने तिची पूजा केली जाते. या काळात शरद ऋतूचे आगमन होते म्हणून प्रतिपदेपासून नवमीपर्यंत साजऱ्या होणाऱ्या देवी नवरात्रास शारदीय नवरात्र असे म्हणतात. नवरात्राच्या या सर्व माहितीची आधुनिक काळाशी संदर्भ जोडायचा तर इतकेच म्हणावेसे वाटते की या पौराणिक कथांमधून स्त्री शक्तीचा महिमा आपल्यासमोर येतो. जे देवादिकांना जमले नाही ते देवीने म्हणजे एका स्त्रीने करून दाखवले. स्त्रिया प्रसंगी कोणत्याही बाबतीत कमी नसतात हे अगदी पुराण काळापासून सिद्ध झालेले आहे. नवरात्रातील देवीची पूजा, तिचे महात्म्य व तिचे शौर्य या गोष्टी जाणून मुलींनीही आपल्यातील सुप्त शक्ती ओळखून प्रसंगी आपले सामर्थ्य दाखवून दिले पाहिजे. आपल्यावरील अन्यायाचा प्रतिकार केला पाहिजे व वेळ आल्यास अष्टभुजा बनून कोणत्याही बिकट प्रसंगावर मात करायला शिकले पाहिजे. याच भावनेतून बालसाहित्यकार इंदिरा अत्रे वाचन कक्षाच्या माध्यमातून नवरात्रीमध्ये विविध क्षेत्रात आपल्या असामान्य प्रतिभाशक्तीने कार्य करणाऱ्या महिलांचा परिचय करून देण्यात येत आहे. छोटी तारा उकाड्यानं हैराण झालेली. तिच्या मनात आलं, आपणही आपल्या भावासारखे केस कापून टाकले तर काय होईल? झालं, ती उठली आणि तडक केस कापूनच आली. हे काय विपरीत वागणं? कोणीतरी तिला विचारलंच. मग केस कापायचा हक्क काय फक्त मुलांना किंवा पुरुषांनाच आहे का? मुलींनी का कापू नयेत केस? तारा उत्तरली.
मोकळ्या तेजस्वी व्यक्तिमत्वाचा तो पहिला धीट आविष्कार. याच बंडखोर स्वभावामुळं कौटुंबिक अपयशांवर मात करत वयाच्या अवघ्या एकोणतीसाव्या वर्षी फिमेल ट्रेनिंग कॉलेजच्या पहिल्या भारतीय महिला प्राचार्या बनण्याचा मान त्यांनी मिळवला. पुढे ज्या बाल शिक्षण कार्याला स्वतः वाहून घेतलं त्याची मुहूर्तमेढ राजकोट जवळील भावनगरच्या एका टेकडीवरील शिक्षण संस्थेत रोवली. येथील बाल शिक्षणाचा प्रयोग हा मॉन्टेसरी सिद्धांतावर आधारलेला. त्यावर संस्कार होता तो गांधीवादाचा. यानं प्रभावित झालेल्या तारानं मोठी नोकरी सोडून कमी पगाराच्या साधी राहणी स्वीकारण्याचा पुन्हा एक धाडसी निर्णय घेतला. मग ग्रामीण भागात बाल शिक्षणाच्या प्रसाराची सुरुवात झाली. आदिवासी लोक मुलांना बालवाड्यात पाठवायला तयार नसतात. यावर उपाय म्हणून सुरू झालं आदिवासींच्याच दारासमोर बसून शिकवणं. फिरत्या बालवाड्या, कुरणशाळा शिक्षण प्रसाराच्या बोलक्या पाऊलखुणा ठरल्या. स्पृश्य अस्पृश्य यांच्यातील भेद, सरकारचा असहकार, आर्थिक कुचंबणा, दारिद्र्य, कार्यकर्त्यांचे दुर्भिक्ष अशा अनंत अडचणी होत्याच. पण परिश्रम, धैर्य, चिकाटी, अखंड साधना आणि अविरत प्रयत्न या बळावर रानावनातल्या टेकडीवर उभा राहिला विकासवाडी कोसबाड. हा एक फळता फुलता वर्धिष्णू असा प्रकल्प. या कार्यासाठीच आपलं आयुष्य समर्पित करणाऱ्या महाराष्ट्राच्या मादाम मॉन्टेसरी म्हणजे ताराबाई मोडक. माणसाचं माणूसपण कठीण आणि अशक्यप्राय कामे करण्यातच आहे असं मानणाऱ्या ताराबाई मोडक या क्रांतिकारी शिक्षणव्रती होत्या. अभियांत्रिकी हा फक्त मुलांनी शिकण्याचा विषय आहे अशी समजूत असलेला तो एकोणीसशे एकोणचाळीसचा काळ. तेव्हा सिव्हिल आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंग एवढेच विषय शिकवले जायचे. अशात पुण्यातील एका मुलीने प्रथम वर्ष मेकॅनिकल इंजिनिअरिंगला प्रवेश घेतला. हा मुलींचा विषय नाही असे सांगत अनेकांनी तिचे मन वळवण्याचा प्रयत्न केला. हे किती कष्टदायक आहे हे बिंबवण्याचाही प्रयत्न झाला. पण तिने इंजिनियर होण्याची आपली महत्वाकांक्षा कायम ठेवली.
कॉलेजच्या पहिल्याच दिवशी तिने वर्गात प्रवेश केल्यावर सर्वांच्या चेहऱ्यावर काय वेडी मुलगी आहे असेच भाव होते. पण शाब्दिक संभावना, कुत्सित हावभाव याकडे तिने साफ दुर्लक्ष केले. त्या काळात हे फार मोठे धाडस होते. प्रात्यक्षिकांसाठी ती वर्कशॉपमध्ये गेल्यावर मात्र तेथील विविध यंत्रांच्या मोठ्या खडखडाटाने तिचे अवसान गळाले. काही क्षणातच स्वतःला सावरत ती म्हणाली, लोकांच्या अवहेलना, टीका सहन केल्यानंतर या यंत्रांची काय भीती बाळगायची? अशातच तेथील पर्यवेक्षकांनी तिला आपुलकीने सर्व वर्कशॉप दाखवले, कामाची पद्धत समजावली. यंत्रांच्या, हातोड्यांच्या आघातांचे, करवतींच्या वापराचा अनुभव घेत फक्त अपघात करून घ्यायचा नाही अशी खूणगाठ मनाशी बांधत तिने प्रात्यक्षिकांना सुरुवात केली. जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर सहाध्यायी विद्यार्थ्यांनी मग तिला आपलेसे केले. ही चिमुरडी काय इंजिनियर होणार असे म्हणणारे प्राध्यापक नंतर मार्गदर्शक बनले. इतकेच नाही तर सेवक वर्गही सहकार्य करू लागला. अडचणींवर मात करत अभियांत्रिकी महाविद्यालयात शिकणारी ही पहिली विद्यार्थिनी असा मान पटकवणारी आणि स्वतःच्या कर्तृत्वातून अवहेलनेचं रूपांतर अभिमानास्पद कामगिरीत परावर्तित करणारी ध्येयप्रेरित निडर अभियंता म्हणजे कुमारी उषा देवकरण देसाई.